मित्रांनो नमस्कार. मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण आज चर्चा करत आहोत प्रामुख्यानं एक अडवाणी यांच्या नावानं एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. बातम्या येत आहेत की बाबा राहुल गांधी यांच्यासारखा प्रभावी नेता मी माझ्या आयुष्यात पाहिलेला नाही, असं ते एक साधारणतः सारांश आहे. किंवा आजच्या भारताचे सर्वात प्रभावी नेते म्हणून राहुल गांधी आहेत आणि त्यांच्याकडे विचार आहेत, ते वेगळी दिशा देऊ शकतात देशाला आजच्या परिस्थितीमध्ये, अशा प्रकारच्या पोस्ट आहेत काही. आता तो व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे याच्याबद्दलही संभ्रम आहे. काही अशा सुद्धा फॅक्ट चेक वगैरे कोणी केला आणि तो व्हिडिओ खोटा आहे असंही म्हटलेलं आहे. पण मुख्य मुद्दा असा आहे की त्या फॅक्ट चेक आणि मग खोटे व्हिडिओ आणि मग ते मार्फ केलेले व्हिडिओ हे तर सगळं भारतीय जनता पार्टी आणि संघाचं फार मोठं योगदानच आहे देशाच्या राजकारणाला, फार मोठं योगदान आहे त्यांचं, सिंहाचा वाटा त्यामध्ये आहेच तो, कारण हे धंदे यांचे आहेत. पण पंतप्रधान किती खोटं बोलले तेही काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्याच्या संदर्भामध्ये किती खोटं बोलू शकतात, ही हाईट आहे, हाईट आहे. सामान्य माणूस कोणताही कमीत कमी जरी समज असेल तो माणूसही लाज वाटेल इतक्या प्रकार असं जर खोटं बोलायचं तर लाज वाटेल याची चोरी पकडल्यानंतर. पण आमच्या पंतप्रधानांना त्याचं काही वाटत नाही. पण असं जाऊ द्या, मुद्दा तो नाही. मुख्य मुद्दा असा आहे की राहुल गांधी या देशामधले सध्याचे सर्वात प्रभावी नेते आहेत असं अडवाणी यांनी म्हटलं असेल किंवा अडवाणींनी जरी नसेल म्हटलं तरी ज्यांनी कोणी तो व्हिडिओ केला, आणि त्याला ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतो आहे याचा अर्थ जनतेच्या मनामध्ये काहीतरी तशी भावना आहे. आणि जनतेच्या मनामध्ये जर तशी भावना असेल तर ही कशी झाली? कारण याच भारतीय जनता पार्टीनं म्हणण्याच्या ऐवजी मोदी यांच्या नेतृत्वातील जी कोणती टोळी होती, जी काही एक गँग होती यांच्या नेतृत्वातली, यांनीच केलं असेल असं मी म्हणणार नाही, पण यांनी पैसा तर पुरवलाच असेल ना, कारण सगळ्या चॅनलवरून वगैरे बदनामी. आणि प्रत्यक्ष आता प्रधानमंत्रीच इतकं खोटं बोलतात हे जेव्हा दिसते त्यावेळेस त्यांची फूस नाही असं म्हणता येणार नाही, नाही असं म्हणता येणार नाही. पण म्हणून हे सगळे त्यांनीच बिया पेरलेले आहेत, त्यांनीच हे विषाची शेती केलेली आहे, विषाची शेती केलेली आहे. पण या तुलनेमध्ये शेवटी काय, मोदींचं जे खोटं होतं ते खोटंच ठरणार. आणि आज त्यांच्यावरती देशामध्ये किंवा जगामध्ये इतकी हेटाळणी, एवढी म्हणजे किळसवाणी अवस्था त्यांची झालेली आहे की सगळे हसतात त्यांना. एका चॅनलवरती आम्ही चर्चा करत असताना पाहिलं की त्यांचे काही डायलॉग सांगितले की अक्षरशः सगळे सगळे हसायचे मनातल्या मनात, एवढी हास्यास्पद अवस्था एखाद्या पंतप्रधानाची झाली. पण त्याच पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांच्या संदर्भातला तो व्हिडिओ, अडवाणी यांचा व्हिडिओ खरा असो किंवा खोटा असो, महत्वाची गोष्ट अशी आहे की जनतेच्या मनामध्ये ती भावना घर करत आहे. आता भावना एवढंच नव्हे तर अनेक ठिकाणचे जर आपण सोशल मीडियावरचे जर सर्वे पाहिले तर त्याच्यामध्ये 90%, 95%, 80%, 85%, 86% काँग्रेस आणि आघाडीच्या बाजूनं, राहुल गांधी यांच्या बाजूनं, मोदी वगैरे वगैरे, मोदी शहा यांच्या सगळ्यांच्या बाबतीत जर विचार केला किंवा भारतीय जनता पार्टीची शक्यता यांचा जर विचार केला तर हे कुठल्या कुठे उडून जातात, पाला पाचोळ्यासारखे उडून गेलेले आहे. 2%, 4%, 5%, 10%, फार फार तर 15%, फार फार तर मला 15-14% किंवा कुठल्या तरी याच्यात दिसलं. ही अवस्था आहे, ही दारुण अवस्था का झाली? आणि महत्वाची गोष्ट अशी की राहुल गांधींच्या मध्ये ते गट्स आहेत किंवा नाही हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर त्या दृष्टीने मला वाटते व्हिडिओ खरा असो खोटा असो जाऊ द्या, त्याबद्दल आपल्याला पण जनमानसामध्ये काय भावना आहे तर राहुल गांधींच्या संदर्भात राहुल, आणि आता एक महत्वाची गोष्ट अशी झाली की राहुल गांधींनी सरळ कुठल्या तरी लोकांनी त्यांना चॅलेंज केलं होतं की राहुल गांधींनी चर्चेसाठी यावं, मोदी आणि राहुल गांधींची चर्चा व्हावी, तर राहुल गांधींनी स्वीकारलं ना. कुणीतरी त्यांना पत्रकारांना विचारलं की बा तुम्ही का नाही स्वीकारत, ते म्हणाले मी तयार आहे, मोदींनी कुठल्याही ठिकाणी यावं चर्चेसाठी माझ्या. आणि त्यांनी हे सांगितलं की मोदीमध्ये तेवढी हिंमत नाहीये, हे 56 इंची वगैरे म्हणतात हे जे काहीतरी असलं तरी मोदींमध्ये हिंमत नाही हे राहुल गांधींनी सांगितलं. हो डरपोक आहे, म्हणजे डरपोक म्हणाले नाही ते, पण ते डरपोक आहे याच्याबद्दल वादच नाही. कारण 10 वर्षामध्ये जो माणूस पत्रकार परिषद घेत नाही आणि इकडे बडबड बडबड मन की बात मध्ये बाष्कळ बोलत असतो, नुसता बिंडोक बोलत असतो आणि प्रत्यक्षामध्ये पत्रकारांच्या समोर जात नाही. ज्या मुलाखती देतात त्या सुद्धा सगळ्या सेटिंग झालेल्या मुलाखती, ज्या मुलाखतींना कवडीची किंमत नाही. आणि म्हणून त्यामुळे राहुल गांधींनी जर असं चॅलेंज केलं असेल तर मोदींनी ते स्वीकारलं पाहिजे ना. निदान अंधभक्तांनी तरी राहुल म्हणजे मोदींच्या अंधभक्तांनी तरी राहुल गांधीचं चॅलेंज स्वीकारायला काय अडचण आहे? तर अंधभक्तांनी सांगावं ना मोदींना की तुम्ही मर्द आहात, तुम्ही अवतारी आहात, तुम्ही देवाचे देव आहात, तुम्ही विष्णूचेच अवतार आहात, तुम्ही एक अकेले सबको भारी आहात, सर्वज्ञ आहात. हे जर आहे तर त्या नड्डांनी सांगावं ना देवाचे देव म्हणणाऱ्या, किंवा त्या कंगना राणावतनी सांगावं ना की बाबा तुम्ही तुमच्या नंतरच स्वातंत्र्य मिळालं 14 नंतर, या लोकांनी सांगावं, स्मृती इराणींनी सांगावं, किंवा जे जे अंधभक्त आहेत शहांनी सांगावं, यावं ना मैदानामध्ये मोदींनी एकदा होऊन जाऊ द्यावं ना. किंवा ज्या लोकांनी पप्पू पप्पू म्हणून राहुल गांधींची बदनामी केली, अब्जावधी रुपये त्याच्यासाठी खर्च केले, हा नीचपणा, ही विकृती ज्या लोकांच्या मनामध्ये होती त्या सगळ्यांनी एकत्र यावं ना, त्यांनी म्हणावं ना, त्यांनी हिंमत दाखवावी ना, त्यांचा जो कोणी होता, हा जो झेंडू आहे त्यांचा नेता, त्या नेत्याला पकडावं आणि म्हणावं ना, बोला ना तुम्ही मैदानामध्ये होऊन जाऊ द्या ना पब्लिकच्या समोर. पण येणार नाही ते.
कारण यांचा जन्मापासूनच यांच्या संघटनेचं म्हणा किंवा यांचं म्हणा खोटारडेपणा हेच यांच्या रक्तामध्ये भरलेलं आहे. ते खरं काय बोलणार? ते मर्दासारखे नाही येणार ना. ते कुठलं तरी वाक्य जोडायचं, काहीतरी अर्थ काढायचे. आता अंबानी अदानींनी म्हणे ट्रक भरून पैसेच पाठवले, किती मूर्खपणा असो. तर महत्वाची गोष्ट कशी आहे की काही जरी असलं तरी यातला एक महत्वाचा मुद्दा आपल्या दृष्टीनं असा आहे, म्हणजे माझ्या दृष्टीनं असा आहे की राहुल गांधी हे देशाला खरोखर दिशा देऊ शकतात का? तर मला आजच्या परिस्थितीमध्ये डेफिनेटली वाटते की मोदींच्या तुलनेमध्ये तर लाखपटीनं मोदी या माणसानं, मोदी या व्यक्तीनं, ते प्रधानमंत्री जरी होते तरी या देशाचा बट्ट्याबोळच केला. त्यामुळे काही लोक आपले दीड शहाणे लोक म्हणतात की नाही पदाचा मान ठेवावा. अरे पदाचा मान ठेवावा तर त्या पदावर बसलेल्या माणसानं आधी माणुसकी पाळावी ना. पोरानं बापाचा मान ठेवावा बरोबर आहे, पण बापानं दारू पिऊन त्याच्या पोराच्या तोंडावर थुंकायला लागला, एकदा दोनदा समजून सांगेल, तिसऱ्यांदा तर बाप असला तरी थोबाडीत मारेल ना पोरगा. अनैसर्गिक हे आहे, किती वेळ त्यांना झेलायचं. त्याच्यामुळे ज्याला ज्याची लायकी नाही, ज्याची लायकी नाही असा माणूस चुकीनं जर प्रधानमंत्री झाला आणि मग अशा देशाचा सत्यानाश करत निघाला, देशाला बर्बाद करायला निघाला, वाटेल जसं खोटं बोलायला लागला, तर त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे ना. ते हे पत्रकारांनी शेपट्या टाकणाऱ्या लोकांनी जे केलं असेल ते केलं, पण जे कोणी मर्द आहेत भले तरी म्हणजे काय म्हणू त्याला आपण की मऊ मेना होणा आम्ही विष्णुदास असं तुकोबाराय म्हणतात, आणि कठीण वजन असं भेदू असे. तर पत्रकारांनी सुद्धा विचारवंतांनी सुद्धा बोललं पाहिजे, जनतेने बोललं पाहिजे. वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे, हे जगाला नव्हे मी तुला सांगतो, एकदा तू खरे बोलले पाहिजे. महत्वाची गोष्ट अशी आहे की आता मोदी चारी बाजूंनी घेरले गेलेले आहेत, घरामध्ये, बाहेर, इकडे तिकडे, कारण त्यांची पापच तेवढी आहे, त्यांची पापच एवढी आहे की त्यातून त्यांना मुक्ती नाही आहे, त्यातून पण तरी सुद्धा सावध राहायला पाहिजे. अरविंद केजरीवाल यांची काल जामिनावर सुटका झाली, 1 तारखेपर्यंत जामीन आहे, 2ला त्यांना सरेंडर करायचं आहे, पण 1 तारखेपर्यंत हे ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी ते जातील, प्रचार करतील, त्यातून एक सकारात्मक वातावरण तयार होईल. खरं म्हणजे अरविंद केजरीवाल यांना अटक करणं यामधूनच देशभरामध्ये यांच्या विरोधात वातावरण तयार झालं. अनेक गोष्टी आहेत वातावरण तयार होण्याच्या. मोदी आणि त्यांची जी टोळी आहे या टोळीच्या विरोधामध्ये वातावरण तयार होण्याचं कारण यांचीच पाप आहेत, यांच्याच बदमाशी आहेत, यांचाच खोटारडेपणा, यांचाच भ्रष्टाचार आहे. किती भ्रष्टाचार, किती बेश्रमपणाने भ्रष्टाचार, वसुली आहे ती वसुली, हप्ता वसुली आहे. गँगस्टर लोक जसं करतात ब्लॅकमेल करून, आणि म्हणून हा जो आहे ना त्याला घोटाळा, आपल्या बॉन्डचा घोटाळा, हा तर सरळ सरळ वसुलीच आहे ना, हप्ता वसुलीच आहे ना. आणि हे अनेक बाबतीमध्ये आहेत, याबद्दल वादच नाही. तर या लोकांचीच पाप आहे, त्याच्यामुळे अरविंद केजरीवाल यांना अटक केली होती, त्याच्यातून देशात उलट नसती केली तर हे फायद्यात राहिले असते थोडे, त्याच्यामुळे जास्त नुकसान झालं अटक केल्यामुळे. पण आता पुन्हा त्यांना बेल मिळाल्यामुळे आणि कोर्टाने जे काही ताशेरे ओढले त्यामुळे तर आणखी यांची इज्जत गेली. त्याच्यामुळे यांच्या विरोधामध्ये सगळ्या गोष्टी होत आहेत.
झी टीव्हीचं सांगितलंच मी की ते विरोधात जात आहेत, त्यांच्या चॅनलमधले लोक आता वेगवेगळ्या चॅनलमधले लोक यांच्या विरोधात प्रश्न विचारायला लागलेले आहेत. आणि अंबानी अदानी पैसे देतात असं जेव्हा हे म्हणतात मोदी, याचाच अर्थ असा दिशा वारे वेगळ्या दिशेनं वाहत आहेत. असो, मुख्य मुद्दा असा आहे की या देशामध्ये खऱ्या अर्थानं पुन्हा नव्यानं या लोकांनी जी घाण करून ठेवली, या 10 वर्षामध्ये जेवढी घाण करून ठेवली तेवढी इंग्रज होते तेव्हाही झालेली नव्हती. या लोकांनी सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. इंग्रजांनी काहीतरी निर्माण केलं होतं थोडं तरी, लुटलं देशाला, याच्याबद्दल वादच नाही. त्यांची सत्ता देशाच्या फेवरमध्ये नव्हती ते बरोबरच आहे, पण लुटत लुटत असताना त्यांनी काहीतरी चांगली कामं केली. रेल्वे आहे, मोठे मोठे धरणही आहेत, त्यांच्या काळातही होती, मोठ्या मोठ्या अनेक गोष्टी आहेत ना. पण या लोकांनी तर सगळं उद्ध्वस्त केलं, या लोकांनी सगळं लुटलं, या लोकांनी बर्बाद करून टाकलं. या लोकांनी, मोदी आणि शहा यांच्यासारख्या लोकांनी आणि त्या योगीनं अक्षरशः न्याय व्यवस्थेची पायमल्ली केली, गुंडागर्दी केली. आणि या भ्रमामध्ये यांना वाटलं की 50 वर्षे आपली सत्ताच जात नाही. कुठून यांना मेंदू प्राप्त झाला, कुठून यांच्या अकला कोणी, आणि ते खरं म्हणजे आता काय बोलायचं, एवढा सत्तेच्या महत्वाच्या पदावर बसलेली माणसं इतकी बेअक्कल असू शकतात याचं आश्चर्य वाटते. यांना साधंही समजत नाही की याचा परिणाम काय होईल, यांना साधंही कळत नाही की आपण खोटं बोलत आहोत, हे लोकांच्या लक्षात येईल. हे आधी चाललं रे बाबा, आधी जेव्हा सोशल मीडिया नव्हता तेव्हा काही खोटं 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 बोलायचं, खोटे फोटो टाकायचे, खोटी तारीफ आपल्याच लोकांकडून करायची, असं आता नाही चालणार. आता डायरेक्ट तुमच्याकडे बाप नाही दाखव नाही तर श्राद्ध करतो. तुमचे बाप नाही आहेत, तुमच्याकडे तुमचा स्वतःचा बाप नाही आहे आणि त्याच्यामुळे तुमची अनवरस ही जी विचारधारा आहे, तुमची विचारधाराच मुळात अनवरस आहे. त्याच्यामुळे या पक्षाच्या नेत्याला पकडा, त्या पक्षाच्या नेत्याला पकडा आणि तुम्हाला मग ते बाप म्हणून आपले स्वीकारायचे, मग काही दिवसात त्यांना फेकून द्यायचे. असे धंदे जे आहेत भाजपाचे, हे धंदे आता सोडले पाहिजे. आणि म्हणून मुख्य मुद्दा असा आहे की अडवाणींच्या मनामध्ये, अडवाणींचा तो व्हिडिओ खोटा असेलही समजा, हरकत नाही, असेल तर काही वाद नाही, त्या कारण माहीत नाही, पण तो खोटा असेल तरी अडवाणीची भावना मात्र तीच असेल. ठीक आहे, ती एवढी मोठी नसेल की बाबा ते राष्ट्रपुरुष वगैरे होण्याच्या एवढे नाही राहुल गांधींना ते म्हणणार, मान्य आहे. पण मोदींच्या तुलनेमध्ये 1000 पटीने राहुल गांधी चांगले आहेत आणि मोदींच्या तुलनेमध्ये तर गावामधला सरपंच सुद्धा कितीतरी पटीनं चांगला आहे, कारण त्याच्यामध्ये किमान माणुसकी असते, किमान त्याच्यामध्ये सौजन्य असते, त्याच्यामध्ये नैतिकता असते. तो एवढं तरी धडधडीत खोटं बोलत नाही, एवढा तो मेंटली डिस्टर्ब झालेला नसतो. इतकं खोटं बोलण्याची हिंमत कुणामध्येही नाही. मी सांगतो, जागतिक रेकॉर्ड मोदी यांनी तोडलेले आहे. आणि त्यामुळे असो, मुख्य मुद्दा असा आहे की आता 4 चरण राहिलेले आहेत, 4 टप्पे राहिलेले आहेत. चारही टप्प्यामध्ये मोदी, शहा यांचं देऊळ पाण्यामध्येच राहणार आहे, ते बुडणार आहे, प्रलयच आहे. मी आधी म्हणालो होतो की भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सुनामी आहे, ती सुनामी तशीच कायम राहावी, तिची गती आणखी वाढावी आणि या विकृत लोकांचं साम्राज्य, विकृत लोकांची सत्ता या देशामधून हद्दपार व्हावी यासाठी जनता कामाला लागलेली आहे. जनतेने ही लढाई आपल्या ताब्यात घेतलेली आहे. त्याच्यामुळे अडवाणींचा व्हिडिओ खरा असो की खोटा असो मुद्दा नाही.
पण राहुल गांधींचं नेतृत्व मात्र या देशामध्ये इस्टॅब्लिश झालेलं आहे, याच्याबद्दल वाद नाही. असो, आपणही त्यांना मदत करूया, कारण लोकशाही वाचली तर आपण राहू, आपला देश राहील. धर्म बिर्म ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. धर्माच्या बद्दल मला काही बोलायचं नाही, मुख्य आजचा तो विषय नाही, म्हणून इथेच थांबतो. धन्यवाद. आपण पाहत राहा Rashtra Maharashtra.